पूर्ववैमनस्यातून गांधीनगरमध्ये झालेल्या हल्ल्यात गंभीर जखमी विठ्ठल पवार यांचा उपचारादरम्यान मृत्यू. गांधीनगर येथील इंदिरानगर झोपडपट्टीत गणेशोत्सवाचा मंडप उभारताना पूर्ववैमनस्यातून झालेल्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेले विठ्ठल कृष्णा पवार वय बासष्ट यांचा उपचारादरम्यान सीपीआर रुग्णालयात मृत्यू झालाय. या प्रकरणी पोलिसांनी पाच आरोपींना अटक केली असून परिसरात तणावाचं वातावरण आहे. घटनेबाबत मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी निलेश ज्ञानू पवार आणि संशयित आरोपी गणेश उर्फ प्रथमेश कांबळे, अनिकेत कांबळे, राजू कांबळे, बजरंग कांबळे आणि सचिन कांबळे हे सर्व एकाच गल्लीत राहतात. निलेश पवार यांच्या प्रेमीविवाहामुळे त्यांच्यात आणि आरोपींमध्ये जुना वाद सुरू होता. दोघेही गल्लीतील वेगवेगळ्या गणेश मंडळामध्ये कार्यरत होते. रविवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री गणेश मंडळाचा मंडप घालताना गणेश उर्फ प्रथमेश कांबळे यांना निलेश पवार यांचे चुलत भाऊ ऋषिकेश आणि चुलते विठ्ठल यांना शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. यावेळी ऋषिकेशच्या पाठीवर लाकडी ओंडक्याने वार करण्यात आला. भांडण सोडवण्यासाठी गेलेल्या निलेशला राजू आणि बजरंग यांनी मारहाण केली. त्याचवेळी सचिन कांबळे यांनी विठ्ठल पवार यांच्या गळ्यावर आणि शरीरावर शरीराच्या इतर भागांवर धारदार शस्त्रानं वार करून त्यांना गंभीर जखमी केलं होतं. निलेश यांची आई अलका पवार भांडण सोडवण्यासाठी गेले असता त्यांनाही दुखापत झाली होती. स्थानिक लोकांनी तात्काळ विठ्ठल पवार यांना उपचारासाठी वसाहत रुग्णालयात दाखल केलं. तेथून त्यांना पुढील उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात हलवण्यात आलं. विठ्ठल पवार यांची प्रकृती चिंताजनक असल्याने पोलिसांनी तात्काळ हल्लेखोरांना अटक केली. यात सचिन आनंदा कांबळे, गणेश उर्फ प्रथमेश आनंदा कांबळे, अनिकेत शिवाजी कांबळे, राजू रावसाहेब कांबळे आणि बजरंग रावसाहेब कांबळे यांचा समावेश आहे. पोलिसांनी दोन्ही मंडळाचे मंडप काढण्यास भाग पाडले. उपचारादरम्यान विठ्ठल पवार यांची प्रकृती खालावत गेली आणि आज अखेर शुक्रवारी दुपारी बारा वाजता त्यांचा मृत्यू झालाय. विठ्ठल पवार यांच्या निधनानं इंदिरा इंदिरानगर परिसरात हळहळ व्यक्त होतीये. या घटनेमुळे परिसरात मोठा तणाव निर्माण झाला असून पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलाय.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.